नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आमच्या वाकडच्या विद्यार्थ्यांनी शॉवर आणि गिझरमध्ये असा शोध लावला की 1.5-2 मिनिट पहिले असं आपण चेक करतो, पाणी बाहेर येत असतं आणि थोडं कोमट व्हायला लागलं की मग आपण त्या शॉवर खाली जातो. त्याच्यामध्ये असं होतं की दीड बादली, पाऊण बादली वायाला जाते. पुण्यामध्ये परवडेल कदाचित, खरं तर पुण्यामध्ये परवडतात, पण मराठवाड्यामध्ये जर असं होत असेल तर पाऊण बादली पाणी वायाला जातं, जी मोटरनी वरती चढवलेलं पाणी आहे त्याच्यात नुकसान आहे. आणि म्हणून त्यांनी असा शोध लावला की गरम केलेलं आधीचं पाणी इन्सुलेटेड पद्धतीने गरमच ठेवलेलं, सुरुवातीला शॉवर चालू केल्यानंतर पहिल्यांदा ते गरम करलं आणि नंतर आता नव्याने गरम झालेलं पाणी पाऊण बादली वाचवण्याचं कार्य त्यांनी केलं. ते माय नेशन माय करिअरच्या अंडर येतं, त्याचं कारण पाण्याचं संरक्षण झालं, सुरक्षित झालं. आज त्या व्यक्तीला ते शोध लावल्यानंतर पेटंट मिळालं. पेटंट मिळाल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं. आता काही दिवसातच अशा पद्धतीचे शॉवर्स आणि गिझर्स आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. जिथं जिथं हा विकला जाईल तिथं तिथं त्यांना पैसे मिळणार. उद्दिष्ट होता पाणी वाचवावं, पैसे मात्र त्यांना मिळाले. तुमच्या काळात जे काही उपक्रम घेऊन तुमच्या पुढे येईल ते राष्ट्रनिर्माणाचे उपक्रम असतील, ते राष्ट्रीय हित डोक्यासमोर ठेवून असतील, त्या उपक्रमात सहभागी व्हा. अभाविपमध्ये काम करता करता तुम्हाला हा राष्ट्रीय विचार कायमस्वरूपी मिळत जाईल. स्वतःचं करिअर तर ऑटोमॅटिकली होईल. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही उत्तम लेखक बना, वक्ते बना, संशोधक बना, IT engineer बना, परदेशात जा, काही करा, परंतु समाजासाठी मी काय करू शकतो असा विचार जेव्हा करता तेव्हा तुमच्या प्रोफेशनला पण गती प्राप्त होईल आणि जन्म कारणी लागला असं होऊ शकेल. अशा यशस्वी जन्मासाठी, यशस्वी आयुष्यासाठी, सुखी आयुष्यासाठी, चेहऱ्यावरच्या आनंदासाठी, कौटुंबिक सुखासाठी आणि आरोग्यासाठी, स्वतःचं कल्याण करता करता देशाचंही करिअर करू असं म्हणणाऱ्यांसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
कृपया संपूर्ण कार्यक्रम संपेस्तोवर सगळ्यांनी सभागृहात थांबायचं. आपल्या विद्यार्थ्यांचं आपण अभिनंदन करूया. कोणी बाईकची कृपया सभागृहाच्या बाहेर पडू नये.
बेसबॉल अच्छा, रेसलर. इंडिया वर्सेस पाकिस्तान ही मॅच खेळली, इंडियाकडनं खेळली आणि पाकिस्तानला हरवलं.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.